Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
दादा, मतदानाचा हक्क बजावला आहे, काय नेमक्या भावना?
आज पहिल्यांदा मोठ्या निवडणुकीत स्वतःला मतदान करायची वेळ आली आली आहे आणि केलं आहे. अनेक वर्ष कार्यकर्ता म्हणून अनेकांसाठी निवडणुकीत सक्रिय सहभाग घेऊन त्या ठिकाणी मतदान काढणे, मतदान मागणे, आज अनुभव वेगळा आहे. आज स्वतःसाठी मतदान करण्याची आलेली आणि परिवर्तनाची नांदी या मतदारसंघात इतिहास घडवणारं आज हा मतदानाचा दिवस या मतदारसंघासाठी राहणार आहे.